नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गंगा सीतापराव आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. शब्दसमूहाबद्दल एक शब्द हा शब्दसंपत्तीमधला मधला अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि आपलं आपल्याला माहिती आहे की Scholarship असेल, तसेच एम पी एस सी असेल तर याच्यामध्ये किंवा सरळ सेवा असेल, T C S I B P एसच्या एक्झाम्स असतील, या सर्व एक्झाम एक्झाम्समध्ये शब्दसमूहाबद्दल एक शब्दावर वारंवार प्रश्न विचारले जातात. तर आपण याची एक सिरीज सुरू केलेली आहे. हा आपला व्हिडिओ नंबर दोन आहे. चला तर मग आपण काही इम्पॉर्टंट शब्दसमूहाबद्दल एक शब्द बघूया. पहिला शब्द आहे अनेक चांगल्या गुणांनी युक्त, त्याला आपण काय म्हणतो? अष्टपैलू म्हणतो. काय म्हणतो? अष्टपैलू. जो काय असतो खूप साऱ्या गुणांनी काय असतो युक्त, म्हणजे त्याच्याकडे ॲट अ टाईम खूप जास्त वेगवेगळे जे काही स्किल्स असतात, त्याला वेगवेगळे कामं एकसाथ करता येतात, त्याला आपण काय म्हणतो? अष्टपैलू. नंतर बघा, आपण शिवाजी महाराजांना अष्टपैलू म्हणून त्यांना काय करतो? उपमा देतो, कारण ते एकाच वेळी खूप साऱ्या गोष्टींमध्ये काय होते? पारंगत होते, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो? अष्टपैलू. नंतर काय आहे बघा, अत्यंत उदार मनुष्य. अत्यंत उदार मनुष्य म्हणजेच काय? कर्णाचा अवतार. अत्यंत उदार मनुष्य काय करतो बघा, आपली जी काही वस्तू आहे जर दुसरे कोण मागितली तर त्याला देण्यामध्ये तो काही कसूर करतो का? नाही. ज्या ज्याला ती जी वस्तू ज्यानं मागितली तर तो देऊन टाकतो. आता कर्ण कर्ण हा दानशूर होता आपण म्हणतो त्याला, कारण त्यानं स्वतःला माहिती होतं की त्याचा त्याचं जो काही आयुष्य आहे ते त्याच्या क कवच कुंडलामुळे सुरक्षित राहील आणि तो अमर होता त्या कवच कुंडलांमुळे. पण त्याला एक इंद्रदेव साधूच्या रूपामध्ये आले होते आणि त्याला काय त्याचं जे कवच कुंडल त्यांनी मागितले होते. आणि कर्ण हा काय होता? दानशूर होता. कोण कोणीही जर त्याला काही मागितलं तर तो नाही म्हणायचा नाही. त्याच्यामुळं त्याला काय म्हटलं आपण, जो अत्यंत उदार मनुष्य असतो त्याला आपण काय म्हणतो? कर्णाचा अवतार. आता पुढचं बघा, अत्यंत प्रिय असलेली व्यक्ती. अत्यंत प्रिय असलेली व्यक्ती म्हणजे काय असते? गळ्यातील ताईत. गळ्यातील ताईत म्हणजे अत्यंत प्रिय व्यक्ती असते ती आपल्याला, त्याला आपण काय म्हणतो? गळ्यातील ताईत. चौथा आहे अत्यंत गरीब स्वभावाची व्यक्ती म्हणजेच गोगलगाय, म्हणजे खूप भोळसट स्वभाव असतो अशा व्यक्तींना काय म्हणतात? गोगलगाय. पाचवा आहे अत्यंत रागीट मनुष्य म्हणजेच काय? जमदग्नी. जमदग्नी हे ऋषी होते की ज्या त्यांना थोडा थोडा जरी राग आला तरी ते काय द्यायचे? श्राप द्यायचे. म्हणून अत्यंत रागीट मनुष्याला काय म्हणतात? जमदग्नी. अक्कल शून्य, होला हो म्हणणारा. आता बघतो आपण नंदी बैल आहे, काय जरी म्हणलं तरी तो मान हलवतो, त्याला काही स्वतःचं डोकं वापरतो का तो? नाही. मग अशाच प्रकारचे जे लोक असतात जे स्वतःच्या डोक्याचा वापर न करता दुसऱ्यांनी जे म्हटलं त्या म्हणण्यानुसार ऐकणारे जे लोक असतात आणि त्यांच्या होला हो म्हणतात त्यांना आपण काय म्हणतो? नंदी बैल.
आंब्याच्या पानांची व झेंडूची झेंडूच्या फुलांची माळ, तोरण. आता कालच काय होता, दसरा होता, तर सर्वांनी काय केलं होतं, फुलांच्या याच्यामध्ये आंब्याच्या पानाची काही झेंडूच्या फुलांचे पानं असे वन बाय वन लावून आपण तोरण बांधतो की नाही दरवाजाला, मग त्याला काय म्हणतात? तोरण. आपल्या लहरीप्रमाणे वागणारा स्वच्छंदी, जो आपल्याच धुंदीमध्ये असतो, त्याला दुसऱ्या जगाचं काही देणं घेणं असतं का? नाही. आठवड्याने प्रसिद्ध होणारे नियतकालिक, त्यालाच आपण काय म्हणतो? साप्ताहिक असे म्हणतो. जे काय होते, दर आठवड्याला काय होते, प्रसिद्ध होते, त्याला आपण काय म्हणतो? साप्ताहिक. आणि दर महिन्याला प्रसिद्ध होणारे काय असते? मासिक. नंतर बघा, आग विझवणारे अग्निशामक, आपण फायर एक्सटिंग्विशर म्हणतो त्याला. अग्निशामक म्हणजे काय? आग विझवणारे, ठीक आहे नाही. आग विझवण्याचं काम कोण करतो? कार्बन डायऑक्साईड वायू, सी ओ टू. आधी जन्मलेला अग्रज, आणि आधी जन्मलेला अग्रज म्हणजेच काय? मोठा भाऊ, मोठी बहीण जो काय असेल अग्रज असतो. आणि नंतर मागून जन्मलेला त्याला काय म्हणतात? अनुज, म्हणजे काय? लहान भाऊ. आवरता येणार नाही असे, त्याला आपण काय म्हणतो? अनावर. कधी कधी काय होतं बघा, माणसाच्या डोळ्यातून अश्रू येतात. एखादी घटना बघितली किंवा एखादी दुःखद घटना झाली तर आपले अश्रू काय होतात, डोळ्यातून आपोआप गळतात, त्यालाच काय म्हणतात? अनावर होणे. म्हणजे ते आपल्याला काय येत नाही, गोष्ट आवरता येत नाही. नंतर बघा तेरावा आहे आकाशात गमन करणारा खग. आकाशात गमन करणारा खग, खग म्हणजेच काय? पक्षी. आकाशाचा भेद करणारे म्हणजेच काय? गगनभेदी. आजारी लोकांच्या किंवा रोग्यांची शुश्रूषा करणारी, त्याला परिचारिका म्हणतात. परिचारिका म्हणजेच काय? नर्स असते बघा, की जी काही लोकं असतात त्यांना काय करते ती, रोगी लोकं त्यांची काय करते ती? शुश्रूषा करते, सेवा करते. आई वडील नसलेली त्याला काय म्हणतात? पोरकी. आणि आई वडील नसलेला म्हणजेच काय? पोरका. आपल्याच देशात तयार झालेली वस्तू त्याला काय म्हणतात? स्वदेशी. आईचे मुलांविषयीचे प्रेम त्याला आपण वात्सल्य म्हणतो. वात्सल्य, आईचे मुलांविषयीचे प्रेम. आपल्याबरोबर खेळात भाग घेणारा मित्र म्हणजे काय? खेळगडी म्हणतो त्याला आपण. आपल्याच मताप्रमाणे चालणारा माणूस त्याला आपण हटवादी किंवा हेकेखोर म्हणतो. तो कोणाचा ऐकतो का? नाही, त्याला स्वतःच्याच हट्टा हट्टाला पेटलेला असतो आणि तो काय करतो? स्वतःच्या मनाप्रमाणेच वागतो. पुढचा आहे आपल्याच फायद्याचा पाहणारा, त्याला म्हणतात स्वार्थ साधू किंवा अप्पलपोटा. ज्याला दुसऱ्याहून काय देणं घेणं असतं का? नाही, तो स्वतःचा फायदा बघतो आणि जिथं फायदा असेल तिथं तो काय करतो? जातो. नंतर आहे आठवड्यातून दोन वेळा प्रसिद्ध होणारे, त्याला म्हणतात द्विसाप्ताहिक. आणि तीन वेळा प्रसिद्ध होणारे आठवड्यातून त्याला काय म्हणतात? त्रिसाप्ताहिक. आयुष्यात शेवटी मिळवायचे ते, त्याला काय म्हणतात? ध्येय. आपल्याला जी गोष्ट मिळवायची आहे त्याला आपण काय म्हणतो? ध्येय. आगाऊ खर्चासाठी दिलेली रक्कम म्हणजेच कोणती? अनामत रक्कम म्हणतो त्याला आपण, जी आपल्यासाठी पॉकेट मनी म्हणून असते बघा.
आपापसात हळूच बोलणे, कुजबूज करणे, कुजबुजणे. आपले काम साधण्यापुरते आर्जव म्हणजेच काय? ताकापुरते रामायण. म्हणजे आपलं काम झालं की नंतर काय, तेवढ्यापुरतं तेवढं काहीतरी अर्ज वगैरे करणे, विनंत्या करणे, आणि एकदा आपलं काम झालं की झालं. आपण तेवढ्यापुरतं जे काय आपण कोणाला लाडीगोडी करतो त्याला आपण काय म्हणतो? ताकापुरते रामायण. नंतर बघा समोरचा शब्द आहे आकुंचित मनाचा. आकुंचित मनाचा म्हणजेच काय? कूपमंडूक. जो काय करतो, फक्त स्वतःपुरताच विचार करतो. नंतर आहे आपापसातील कलह म्हणजे आपापसातील भांडले, याला काय म्हणतात? यादवी युद्ध. आपल्या वेळेची परिस्थिती बदलून तिला योग्य वळण लावणारा, याला काय म्हणतात? युगपुरुष. असा युगातून एकच असा व्यक्ती होतो जो काय करतो, आपल्या वेळेची परिस्थिती बदलून काय करतो, तिला योग्य वळण लावतो. आचरणासाठी मुद्दाम केलेला एखादा धार्मिक नियम, त्याला काय म्हणतात? व्रत. आश्चर्यकारक दैवी शक्ती, सिद्धी, तपस्वी वगैरे असतात बघा, कैलाश पर्वतामध्ये असतात आपण असं म्हणतो, किंवा एखाद्या हिमालयामध्ये जाऊन तपस्या करतात, ते एक त्यांच्याकडे काय असते, सिद्धी असं असं म्हटलं जाते. आकाश जमिनीस टेकलेले आहे असे दिसते ती मर्यादा, क्षितिज. इच्छिलेली वस्तू देणारा वृक्ष, कल्पवृक्ष, जो काय करतो, आपण मागितली ती वस्तू देतो. पुढचा आहे इच्छित वस्तू देणारी मणी, ती कोणती आहे? चिंतामणी. अजून एक स तसाच एक सारखा शब्द आहे, इच्छित वस्तू देणारी गाय, कामधेनू. बघा हे तिन्ही काय आहेत, एकमेकाशी रिलेटेड आहेत. इच्छित वस्तू देणारा वृक्ष कोणता? कल्पवृक्ष. इच्छित वस्तू देणारा मणी कोणता? चिंतामणी. आणि इच्छित वस्तू देणारी गाय कोणती आहे? कामधेनू. इतरांबरोबर बेपर्वाईने वागणारा, त्याला काय म्हणतात? अरे राव. नंतर आहे इतरांना मार्ग दाखविणारा, मार्गदर्शक, गाईड. इतरांचा खजिनदार, इंद्राचा खजिनदार, अतिशय संपत्तिमान पुरुष, त्याला कुबेर म्हणतो. कुबेराचं धन म्हणतो की नाही आपण. इच्छा, आशा, लोभ सोडून ईश्वराची प्राप्ती करून घेण्याचा प्रयत्न करणारा, त्याला आपण काय म्हणतो? योगी. आणि फक्त कर्मा कर्मालाच आपलं देव मानणारा, त्याला आपण काय म्हणतो? कर्मयोगी म्हणतो. बघा जो कर्माला काय म्हणतो? श्रेष्ठ मानतो, मानतो की नाही? अशा प्रकारे आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये अडतीस शब्दसमूहाबद्दल शब्द पाहिलेत. अशाच प्रकारची सिरीज जर तुम्हाला माझी आवडत असेल आणि ही सिरीज जर तुम्हाला वाटत आहे की मी कंटिन्यू करावी, तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि पाहत राहा. Thank you.